शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप, तातडीने बदली करण्याची मागणी. मनसेचे निवेदन उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे यांना सादर. जत तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या विरोधात भ्रष्टाचार, कामकाजातील अनागोंदी आणि नागरिकांच्या मनस्तापास कारणीभूत ठरणाऱ्या कारभाराविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जोरदार पवित्रा घेतला आहे. मनसेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष कृषी महादेव हुजगोंड यांनी उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे यांना या संदर्भात निवेदन दिले असून चौकशी करून चौदा दिवसात तहसीलदार यांची बदली करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण छेडण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की जत तहसील कार्यालयातील कारभार सध्या पूर्णतः अनागोंदी व भ्रष्ट स्वरूपाचा झाला आहे. तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्यासह कर्मचारी वेळेत कामे करत नाहीत, कागदपत्रांची हेराफेरी केली जाते, कामे प्रलंबित ठेवली जातात, तसेच नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. कार्यालयीन दिरंगाई, अरेरावीची भाषा, समाजसेवकांच्या सूचना न ऐकणे व सामान्य नागरिकांच्या प्रतिष्ठेला बाधा पोहोचवणारी वर्तणूक या गोष्टीमुळे परिसरातील नागरिक, शेतकरी, वकील व समाजसेवक त्रस्त झाले आहेत. निवेदनात असेही नमूद केले आहे की महसूल विभाग, जमीन खरेदी विक्री परवाने, शिधा पुरवठा विभाग आदी कामांसाठी अप्रत्यक्षरित्या पैशांची लूट होत असून तक्रार करूनही संबंधित कर्मचाऱ्यांची टेबल बदली केली जात नाही. यावरून स्पष्ट होते की तहसीलदार यांचे त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांवर कोणतेही नियंत्रण उरलेले नाही. या सर्व प्रकारामुळे जत तालुक्यातील नागरिक व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या परिस्थितीत सुधारणा न झाल्यास व तहसीलदार यांची बदली न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना सव्वीस जून रोजी बेमुदत आमरण उपोषण करण्यास बाध्य होईल असे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी मनसे जत शहराध्यक्ष श्रीकृष्ण तळेकर, तालुका उपाध्यक्ष कृषी निखिल भिसे, कल्लापा बिराजदार, शिवानंद कराजनगी, मल्लापा येळेगाव, आपा लोखंडे, अनापा पावडर, सिद्धा सिद्धचनप्पा लांडगे व मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र, जय मनसे. आज आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी जत यांना निवेदन सादर केले. या निवेदनातील मुख्य विषय जत तहसीलदार कार्यालयातील महसूल खात्याचा अनागोंदी आणि भ्रष्ट कारभार यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देत असताना तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी अथवा तहसीलदार कार्य कर्तव्य करत असताना अनेक शेतकऱ्यांना दप्तर दिरंगाई करून अडचण निर्माण करून ठेवलेली आहे. एकंदरीतच वेळोवेळी याबाबत आम्ही त्यांना सूचना दिल्या असताना देखील अनेक कर्मचाऱ्यांचे टेबल बदलायला तयार नाहीत. अप्रत्यक्षरित्या आज रेशन विभागात रेशन पुरवठा विभागामध्ये सुद्धा रेशन कार्ड काढण्यासाठी पाच हजार रुपये घेतले जातात. खरेदी दस्ताच्या नोंदी करण्यासाठी दहा दहा हजार रुपयाची मागणी केली जाते. एकंदरीतच महसूल खात्याचा जत महसूल खात्याचा कारभार पूर्ण चव्हाट्यावर आलेला आहे. तर महाराष्ट्रातील सगळ्यात भ्रष्ट जत तहसीलदार कार्यालय झालेलं आहे. यामुळे आम्ही आज जतमधून माननीय आपल्या जिल्हा जिल्हाधिकारी सांगली तसेच महसूल विभागीय आयुक्त पुणे व आमच्या भारताचे राष्ट्रपती यांना सुद्धा आम्ही निवेदनानं कळवलेलं आहे की माननीय जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांची बदली तातडीने करावी. केवळ आम्हाला वाटत होतं की नवीन तहसीलदार आल्यानंतर इथं कुठंतरी सुधारणा होईल, परंतु कुठल्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही. कामासाठी येथील नागरिक व शेतकरी वर्षानुवर्ष त्या तहसीलदार कार्यालयाला चकरा मारायला लागलेले आहेत. आज तहसीलदार कार्यालयातील कारभार चुकीच्या पद्धतीनं, अचूक निरीक्षण कुठल्याही पद्धतीनं न करता लोकांना वेठीस धरून चुकीचे शेरे मारणे, चुकीच्या नोंदी करणे, तसेच यासाठी मोठ्या प्रमाणात अप्रत्यक्षरित्या पैशाची उकळण केली जात आहे. तर एकंदरीतच आमची शासनाला विनंती आहे की आपण या तहसीलदारांची तातडीनं बदली करावी, नाहीतर आम्हाला सव्वीस तारखेला बेमुदत आमरण उपोषण तहसीलदारांच्या विरोधात करणे भाग पडेल. याची गांभीर्याने नोंद जिल्हाधिकारी, महसूल विभागीय आयुक्त यांनी घ्यावी. जय हिंद, जय मनसे, जय महाराष्ट्र.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.